नमस्कार. VIP Talkies या आपल्या चॅनलमध्ये मी विलास गावरसकर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, VIP Talkies याला आपण संवाद हा सुखाचा हे सुद्धा पुढे एक्सटेन्शन केलेलं आहे, कारण हा संवाद आहे माझ्यामध्ये आणि तुमच्यामधला संवाद आहे. तसंच कोणत्याही कलाकार किंवा क्रिएटिव्ह व्यक्ती आणि आपण सर्वसामान्य माणसं यांच्यामधला सुद्धा हा संवाद आहे. त्यामुळे मला नेहमी असं वाटतं की अशा सांस्कृतिक गोष्टींनी संपन्न अशा आपल्या समाजामध्ये या कलाकार मंडळींचं फार मोठं स्थान आहे. त्या कलाकाराला ग्लॅमर असो किंवा नसो, तो लाईमलाईटमध्ये असो किंवा नसो, पण त्याच्या कलाकृतीतून आपल्याला आनंद मिळाला हे मात्र सत्य आपण नाकारून चालणार नाही. म्हणून VIP टॉकीजमध्ये या सगळ्या मंडळींचा आपण उल्लेख केलेला आहे. लता दिदी, आशाताईंपासून ते संगीतकार विश्वनाथ मोरेंपर्यंत आणि माधवराव गडकऱ्यांपासून ते पंडित वालावलकर यांच्या, पुरुषोत्तम वालावलकर यांच्यापर्यंत अशा वेगवेगळ्या कधी संगीतकार, गायक, लेखक, दिग्दर्शक अशा वेगवेगळ्या मंडळींचा आपण उल्लेख याच्यामध्ये केलेला आहे. आता गंमत कशी असते बघा, पिकासोने म्हटलेलं आहे, any art is a great lie which makes us realise the truth. किंवा एक हे सगळं खोटं आहे, सगळं फसवं आहे, सगळं वरवरचं आहे, हे आपल्याला माहीत असूनसुद्धा त्या कलाकृती आपण बघतो. म्हणजे थोडंसं पॅराडॉक्सिक किंवा विरोधाभासात्मक आपल्याला हे वाटतं खरं. पुलंनीच म्हटलं आहे ना की कुठलाही कलाकार आणि रसिक श्रोत्या यांच्यामध्ये एक मूक संवाद चाललेला असतो. तो संवाद दिसत नाही, पण त्याचं अस्तित्व मात्र जाणवतं. म्हणूनच आपण ज्यावेळेला एकच प्याला नाटक बघायला जातो, वेळ काढून पैसे देऊन आपण तिकीट काढून ते नाटक बघतो, त्यावेळेला पदरात आपल्या काय पडतं तर सिंधूचं दुःख, पण तरीसुद्धा ते आपण नाटक बघतोच. त्यामुळे हे सगळं एक वातावरण अनुभवण्यासाठी, एन्जॉय करण्यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये या कलाकृती बघत असतो. प्रत्येक आपल्या सुखदुःखामध्ये या कलाकृती आपल्यासोबत करत असतात. कदाचित आनंदाचा प्रसंग असू देत, कदाचित दुःखाचा असू देत, कदाचित मनातली हुरहुर असू देत, कदाचित एखादा विरह झालेला असू देत, अशा कोणत्याही भावभावनांचा कोलाहल ज्यावेळेला आपल्या मनामध्ये होतो ना, त्यावेळेला ही सगळी कलाकार मंडळी आपल्या मदतीला धावून येत असतात. हे सत्य आपण नाकारू शकणार नाही. गदिमा, गदी माडगुळकर, ज्यांना आपण आधुनिक वाल्मिकी म्हणतो, पुलंनी त्यांना महाकवी ही उपाधी दिली होती.
पण स्वतःची शरीरयष्टी बघून ते गदिमा स्वतःला महाकाय कवी असंही म्हणायचे. तर ह्या सगळ्या मंडळींनी नेमकं आपल्याला काय दिलं बरं? तर आपल्याला जगण्याची उमेद दिलेली आहे, जगण्याची नवी आशा त्यांनी दिलेली आहे. एक अध्यात्म, जगण्यातलं अध्यात्म काय असतं ते या मंडळींनी आपल्याला सांगितलं आहे. स्वतःभोवती घेता गिरक्या अंधपणाही आला, तालाचा मग तोल कळेना नादही गोठून गेला, अंधारी मी उभी आंधळी, या पद्धतीचं महाकाय काव्य करून गदिमांनी आपल्याला हे सांगितलेलं आहे की थकले रे नंदलाला, थकले रे नंदलाला. म्हणजे असं कितीतरी गाणी आहेत की जे त्यांनी अजरामर केलेले आहेत, की जे आपल्याला जगण्यातलं अध्यात्म काय ते सांगतात. किंवा एका तळ्यात होती बदके पिले सुरेख, होते कुरूप वेडे पिल्लू तयात एक. आणि ज्यावेळेला त्याला स्वतःलाच कळतं की आपण सर्वसामान्य नाही आहोत, त्यावेळेस त्यालाच रिअलाईज होतं की आपण एक तर राजहंस आहोत. त्यामुळे मला नेहमी असं वाटतं ना की लता दिदींपासून किंवा आशाताईंपासून ते आपण अगदी कविता कृष्णमूर्ती किंवा सध्याच्या वेगवेगळ्या गायिकांबद्दल जे भाष्य करतो किंवा माधवराव गडकरांपासून ते संगीतकार विश्वनाथ मोरे यांच्यापर्यंत जे बोलतो आपण, तर त्या नुसत्या पॉप्युलॅरिटीवरती आधारलेल्या अशा गोष्टी नाही आहेत VIP टॉकीजमध्ये. त्या माझ्या स्वतःच्या जीवाभावाच्या कलाकृती आहेत, त्या माझ्या स्वतःच्या जीवाभावाचे कलाकार आहेत की ज्यांनी माझ्या वैयक्तिक आयुष्यामध्ये काहीतरी व्हॅल्यू ॲडिशन केलेलं आहे. मला नेहमीच तसं वाटतं. त्यामुळे पॉप्युलॅरिटी किती हा भाग महत्त्वाचा नाही आहे. आता शांता हुबळीकरांवर पण आपण बोललो होतो की ज्यांनी 1930 साली 40 साली असं प्रभातमध्ये कामाला सुरुवात केली होती. इंदिराबाई चिटणीसांवरती आपण बोललो होतो. पंडित पुरुषोत्तम वालावलकर त्यांच्याविषयी आपण बोललो होतो. नॅशनल स्कूल ऑफ ड्रामाचे जे अल्काझी आहेत त्यांच्यावरती आपण भाष्य केलेलं आहे. ज्योत्स्ना भोळे या अत्यंत महान विदुषी त्यांच्याविषयी पण आपण बोललेलो आहोत. तर ह्या अशा विविध क्षेत्रामधल्या विविध कलाकृती, विविध कला कालखंड गाजवलेल्या अशा सगळ्याच व्यक्तींबद्दल आपण बोलण्याचं एकमेव कारण असं होतं की लहानपणापासून मी ज्या कलाकृती बघत आलो आहे किंवा त्यांचं रसग्रहण करण्याचा मी प्रयत्न करत आलो आहे, त्या कलाकृतींचं आकलन माझ्या पद्धतीनं, माझ्या बुद्धीला झेपेल तशा पद्धतीने करत आलो आहे. तर ते नवीन पिढीला कुठेतरी सांगण्याचा एक अट्टहास तो आहे की अरे ही किती महत्त्वाची गोष्ट आहे, अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. कळत नकळत पण हे कलाकार आपल्याला सांगत जातात, आपण त्यामागे घडत जातो. कारण तुम्हाला सांगतो, 90च्या दशकामध्ये एक शालेय किंवा आंतरशालेय असू देत किंवा आंतरमहाविद्यालयीन असू देत, अशा सगळ्याच याच्यावरती मोठा एक प्लॅटफॉर्म उपलब्ध होता. वक्तृत्व स्पर्धा, कथाकथन स्पर्धा, वेगवेगळ्या एकांकिका आणि तशामधून विद्यार्थ्यांना एक मुक्त व्यासपीठ खऱ्या अर्थाने घडत होतं.
आज आपण अटेन्शन स्पॅनबद्दल बोलतोय की म्हणजे यूट्यूबचे लाँग व्हिडिओज बघणारे लोक नाही आहेत असं आपण म्हणतो. मग त्याच्यात एक यूट्यूब शॉर्ट्स आल्या, शॉर्ट्ससुद्धा स्क्रोल करणारे लोक आहेत, म्हणजे तो एक मिनिटाचा सुद्धा वेळ आपल्याकडे नाही आहे. इतकं अटेन्शन स्पॅनबद्दल आपण आता खूप जागरूक झालेलो आहोत. पण 90चा काळ मला अजूनही आठवतोय की अरविंद गोखल्यांपासून सुहास शिरवळकरांपर्यंत आणि पु ल देशपांड्यांपासून वपू काळ्यांपर्यंतच्या कथा ह्या ऐकल्या जायच्या, ह्या सांगितल्या जायच्या. कथाकथन हे त्यावेळेला 20 मिनिटाचं, कमीत कमी 25 मिनिटाचं अशा पद्धतीचं असायचं आणि मंडळी ते ऐकायची, त्याच्यावर विचार करायची, त्याचं विश्लेषण करायची, जे कथेमध्ये सांगितलेलं आहे तो भाव पोचतोय की नाही याबद्दल सुद्धा चर्चा व्हायची. आणि ते वातावरण खरंच खूप छान होतं, कारण हा जो मनोरंजन क्षेत्रामध्ये जो भस्मासूर झालेला आहे माध्यमांचा किंवा हे सगळे वेगवेगळे प्लॅटफॉर्म झालेले आहेत ते तसे नव्हते. त्यामुळे हे लाईव्ह बघण्यात किंवा लाईव्ह ते एन्जॉय करण्यामध्ये खूप त्यामध्ये मजा यायची आणि त्यातून पिढी घडत होती असं मला प्रामाणिकपणे वाटतं. आज जे प्रथितयश कलाकार आहेत किंवा आज जे मंडळी वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये नावारूपाला येत आहेत त्यांची सगळ्यांची मुळं ही मला असं वाटतं की 90च्या 80च्या दशकामधल्या या ओपन प्लॅटफॉर्म्सवरती आहेत. कारण तेवढं जे उपकार खरंच म्हणता येईल की त्या प्लॅटफॉर्मने ते दिलेलं आहे आणि तो एक आनंदाचा ठेवा अशा पद्धतीचा असायचा. एखादा गवई गातोय म्हणजे किशोरी आमोणकर असतील किंवा बेगम परवीन सुलताना असतील त्यांची मैफिल आहे, उस्ताद झाकीर हुसेन किंवा अल्लारखा साहेब यांचं तबलावादन असेल किंवा पंडित शिवकुमार शर्मा यांचं संतूर असेल, पंडित हरिप्रसाद चौरसिया यांचं बासुरीवादन असेल, तर ह्या सगळ्या कार्यक्रमांचं रेलचेल असायची ऑक्टोबर नोव्हेंबरपासून पुढे फेब्रुवारी मार्चपर्यंत. आणि वेगवेगळ्या महोत्सवांमध्ये, वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या थिएटर्समध्ये, कधी ओपन थिएटर्समध्ये या मंडळींच्या मैफिली सजायच्या, संगीत रजनी व्हायची, बाकायदा संगीत रजनी ती संध्याकाळी असायची आणि खरोखर त्या मस्त टिपूर चांदण्यामध्ये मंद हवा यायची आणि त्याच्यामध्ये हे सगळे कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम व्हायचे. विशेषतः मुंबईसारख्या शहरांची मी गोष्ट करतोय. पण नंतर दंगलीनंतर किंवा बॉम्बस्फोटानंतर सुरक्षेच्या कारणाने त्या गोष्टी जरा बदलल्या गेल्या आणि संगीत रजनी दुपारी करण्यात आली. तरी ती संगीत रजनी हे नावच झालं, पण ते दुपारी किंवा संध्याकाळी लवकर असं त्याचं स्वरूप झालं, पण तरी ती बदलली मात्र नाही आहे. मला स्वतःला नेहमी असं वाटतं की जरी ही स्थित्यंतर झाली, समाजामध्ये वेगवेगळे बदल झाले, तरी माझी अभिरुची मात्र तीच राहिली आणि माझी पूर्ण खात्री आहे की आपल्या VIP टॉकीजच्या प्रेक्षकांची सुद्धा अभिरुची ही तशाच पद्धतीची आहे. म्हणून हा VIP टॉकीजचा हा अट्टहास आपण केलेला आहे. वेगवेगळ्या क्षेत्रामधल्या वेगवेगळ्या व्यक्तींबद्दल आपण ज्यावेळेस संवाद साधतो ना, त्यावेळेस मला स्वतःला नेहमी असं वाटतं की यांच्याकडनं, या मंडळींकडनं आपल्याला काय काय मिळालं आहे, किती आनंद मिळाला आहे. एखादा राग, ज्यावेळेस मालिनीताई राजूरकर यांचा मी आवर्जून उल्लेख करेन किंवा ज्योत्स्नाताई भोळे आपण त्या क्षेत्रामधले पारंगत जरी नसलो किंवा बाईंनी कुठला राग कसा गायलेला आहे किंवा त्याच्यामध्ये त्यांनी कसं व्हेरिएशन केलेलं आहे, त्याचं नोटेशन काय असू शकतं हे जरी आपण सांगू शकत नसलो तरीसुद्धा आपल्या चित्ताला जी शांतता त्या गायकीतून मिळालेली आहे, त्या भावांमधून मिळालेली आहे, ते अतिशय अवर्णनीय आहे. माणिकताई वर्मा, झुलवू नको हिंदोळा हे आपण नेहमीच म्हणतो, पण त्या गाण्यामधली सहजता किती होती, ते गाणं ऐकायला इतकं प्रभावी कसं काय वाटतं. दिदींची तर बॉलिवूडमधली दिदी काय, आशाताई काय यांची हजारो गाणी आपण जी नेहमी ऐकतो, पण त्याचं रसग्रहणसुद्धा करायला गेलं ना तर एक एक गाणं मला असं वाटतं की दिवसभर आपल्याला ते त्यातल्या गमती आणखीन उलगडत जातात. हा एक भाग महत्त्वाचा वाटतो आणि म्हणून VIP टॉकीजमध्ये आपण या सगळ्यांचा उल्लेख केलेला आहे. दीपावलीच्या पूर्वसंध्येला आपण बोलतोय, त्यामुळे दीपावलीनंतर कदाचित VIP टॉकीजमध्ये मराठी नाटकांचा सुद्धा आपण समावेश करूया असं विचार चाललेला आहे. बऱ्याच आपल्या रसिकांचं म्हणणं आहे की मराठी नाटकांसाठी आपण त्याच्याबद्दल काही बोलणार आहोत का, तर आपण नक्कीच बोलूया त्याबद्दल. आणि तुमच्याही काही सजेशन्स किंवा तुमच्याही काही सूचना असतील तर तुम्ही जरूर कळवा. वेगवेगळ्या अनवट अशा पद्धतीचं काम करणाऱ्या मनोरंजन क्षेत्रामध्ये, मग ते लेखक असतील, तंत्रज्ञ असतील, कॅमेरामन असतील, दिग्दर्शन असतील, तर अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या पण थोड्याशा विस्मरणात गेलेल्या अशा जर व्यक्ती असतील जे तुम्हाला खूप जीवाभावाच्या वाटतात, त्यासुद्धा कळवा. त्यानिमित्ताने आपण हा एक संवाद चालू ठेवू. नवीन पिढीला हे कळणं अतिशय गरजेचं आहे, कारण ज्या ज्या वेळेला अशा काही अभिरुची संपन्न अशा श्रोत्यांशी मी संवाद साधतो त्यावेळेला त्यांना खूप बरं वाटतं. म्हणजे ज्योत्स्नाताई भोळे यांचा प्रेक्षक वर्ग असू देत किंवा शांता हुबळीकर, इंदिराबाई चिटणीस यांचा प्रेक्षक वर्ग असू देत, वसंत शिंदे यांनीसुद्धा मराठी चित्रपटामध्ये जी कारकीर्द केलेली आहे त्यांचासुद्धा स्वतःचा वेगळा असा एक प्रेक्षक वर्ग आहे, हे मला VIP टॉकीजमुळे कळलं. त्यामुळे माझी पूर्ण खात्री आहे की अभिरुची संपन्न असा आपला एक प्रेक्षक आहे, श्रोता आहे, तर तुम्ही जरूर त्याच्याबद्दल कळवा आणि त्या पद्धतीचा संवाद आपण साधण्याचा प्रयत्न करूया. येस, मराठी नाटकांबद्दल सुद्धा आपण पुढे प्रामुख्याने विचार करू. वेळेची गणितं मात्र याच्यामध्ये फार वेगळी असतात, कारण जे भारतात आणि बाहेर वेगवेगळे कार्यक्रम असतात, त्यामुळे जसा वेळ मिळेल तसं आपण ते नक्की करूया. कारण ही कलाकार मंडळी सतत आपल्या अवतीभोवती असतात, सतत आपल्यासोबत असतात. म्हणजे जसं गदिमांचा उल्लेख मगाशी केला होता, तर पुलं म्हणजे गदिमा पुलंना पण हेच म्हणायचं आहे की जसं महाकवी असं पुलंनी गदिमांना म्हटलं होतं, तसंच गदिमासुद्धा पुलंना म्हणायचं आहे की करणी ऐसी ज्याची थोर, राजकारणी पडतात पाया, राजकारणी पडतात पाया, करणी ऐसी ज्याची थोर, हा तर बिनदाढीचा रवींद्रनाथ टागोर.
त्यामुळे ही अशी टीका टिप्पणी किंवा एकमेकांवरची थट्टा मस्करी या मंडळींनी सुद्धा स्वतःवरही केलेली आहे आणि इतरांवरही केलेली आहे आणि कळत नकळतपणे आपलं आयुष्य अतिशय समृद्ध अशा पद्धतीचं केलं आहे. दीपावलीच्या निमित्ताने या सगळ्या मंडळींची मला पुन्हा एकदा आठवण झाली आणि तुमच्या सगळ्यांचे आभार मानणं हा सुद्धा महत्त्वाचा भाग होता, कारण VIP Talkies ला तुम्ही आपण बघता, वेगवेगळे उपक्रम आपले असतात, वेगवेगळी मंडळी असतात, तर त्यांच्याविषयी तुम्ही आवर्जून भाष्य करता, कमेंट करता, मला ईमेल करता आणि ही अतिशय चांगली गोष्ट असं मला वाटतं आपला संवाद पुढे चालू ठेवण्यासाठी. पुन्हा नवीन कलाकारासह आपण नक्कीच भेटूया. तोपर्यंत ही दीपावली आपल्या सर्वांना अत्यंत आनंदाची, उत्साहाची, भरभराटीची आणि उत्तम आरोग्य देणारी अशी जावो अशी प्रार्थना करतो. नमस्कार.